तर आपण गाडी धू.
लाईट आली का? गाडी धुवायची.
हा.
ही मोटर तू जोडून ठेवली काय रे? मग चालू कर ना.
चालू.
हा.
चालू नाही हो राहिला पप्पा, बटन दाबा ना.
मम्मीला सांग बटन चालू करायला.
मम्मी, अरे मम्मी, बटन चालू कर.
हे बटन चालू कर ग. इथं पिन लावली बघ. इकडे पाय. हम्म, चालू झालं पाय. होईल चालू, एक मिनिट. हा, व्यवस्थित जोडलंय ना? हा, बरोबर जोडलं रे. इकडं पाईप टाकला का व्यवस्थित पाण्यात? हा, टाकलाय. येतं का नाही? हा हा, आलं आलं आलं.
येत.
अरे काय पावर आहे, जबरदस्त. वरून बी मार काचेवर. हा, लईच गाडी घाण झाली रे. व्यवस्थित धु, एकदम व्यवस्थित धु. ते टायर मध्ये पण व्यवस्थित धु बरं. इथं भारी आहे ना?
हा.
आपली मोटरसायकल पण धुवून काढायची बरं का.
हा, हे बघा ना किती चकाचक निघाली.
चकाचक निघाली. वा, मग
चला मागे जाऊ आता.
पुढून धु ना व्यवस्थित. हा, एवढे जवळून नाही, थोडं लांबून, थोडस लांबून. हम्म. मार पाणी खालीवर, पूर्ण काचेवर पाणी मार.
पप्पा, एवढी गाडी घाण करायला कुठे गेले होते काल?
काल मी सिन्नरला गेलो होतो ना मामाकडे.
ते इकडून पुढून का असे हो?
थांबती, एवढीच एवढीच नळी थांबती. इथं गडी पडली. जवळून नाही मारायचं, थोडं लांबून मारायचं. एक मिनिट दाखव. हे बघ, हे बोनेटो पाय किती घाण आहे. असं असं मारायचं.
ना ना.
हे बा, किती भारी तो घाण निघते ना.
चल इकडे, आपण इकडे पाहू.
सावड्या या बाजूने ये, या बाजूने इकडे. त्याच्यावर मारू नको बरं का रे. हा, इकडे वय, इकडे वय तू. घे तिकडे नळी. बाय बाय सानो. सानो गेली शाळेत. जवळून मार ना, एवढं लांबून नाही.